हॅलो फ्रेंड्स, आमचं धर्मशालामध्ये सगळे पॉईंट्स बघून झालेले आहेत, पण एक क्रिकेट स्टेडियम बघायला गेलो होतो, पण तिकडे काय झालं, उद्या मॅच आहे वाटतं, त्यामुळे त्यांनी स्टेडियम आज बंद ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये कॅन्सल झालं. आणि त्यानंतर आम्ही आता पुढे निघालो आहे पंजाबला जाण्यासाठी. तर इकडे काय झालं, गाडी आहे ना आमची, जी दुसरी गाडी आहे ना टेम्पो ट्रॅव्हल, आमची नाही दुसरी आहेत ना ज्याच्यात फॅमिली बसते त्या, तर त्यांच्या गाडीचं खालचं काहीतरी पट्टा वगैरे तुटलेला आहे का काय काय माहिती नाही, तर ते ना नीट करण्यासाठी थांबलो आहोत आम्ही इथं हायवे रोडला.
कापूस काढला तू?
तर त्यासाठी ते आता त्याला अर्धा पाऊण तास लागणार आहे. आणि आम्हाला लागली प्रचंड भूक, नाश्ता काही थोडासा लाईटच केला होता. तर आता मी खा आम्ही इथं आलो आहोत मॅगी खाण्यासाठी, तर थोडीशी मॅगी खातो आणि तोपर्यंत त्यांचा गाडीचा जो काय असेल तो खालचा पट्टा का काय तो लावून घेतील आणि त्यानंतर मग आम्ही पुढं पंजाबचा प्रवास करणार आहोत. तर तुम्ही बघत राहा. तर थोडासा त्रास व्हायला लागला होता कारण नाश्ता एवढा प्रॉपरली केला नव्हता ना. तर चला मग आता मॅगी खा. त्याला आपलं पावसाळ्यासारखं फील येतोय ना, है ना हो?
हो ना, तुमचं म्हणजे आपण सगळे सीझन अनुभवले.
आपण पावसाळा तुम्ही हा मग हा मगाशी म्हणत होते नाही का, थंडी आली, आता उन्हाळ्यात
थंडी आली, पावसाळा आला, आता उन्हाळ्यात जाणार आहे.
नाही बेटा, थोडं दे रे श्रेया, थोडं तुला चाऊमिन देतो, चाऊमिन तुला नूडल्स देतो थोडं.
जाणार आहे आम्ही आता. म्हणजे आम्ही सगळेच सीझन अनुभवले एवढ्या सात दिवसामध्ये.
टाक श्रेया, श्रेया टाक थोडंसं, थोडं
कोणी अनुभवले असतील का एवढे सात दिवसामध्ये एवढे सगळे सीझन?
पर डे पर डे आपण वेगळ्या सीझन मध्ये जातोय.
थोडंसं टाक ना तिला.
हो.
हा मी देतो तुला, अजून देतो.
तर आता बघा पाऊस इतका पडायला लागलेला आहे ना, मी तुम्हाला दाख पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडतोय, हे बघा पाऊस पडतोय.
मैगी कितने का? कितने का मैगी? और एक बना दो.
यांना घरापेक्षा मॅगी छान वाटते बघा बाहेर. ए काय ए
आपकी मैगी अच्छी लगी तो.
माझा कॅमेरा ब्लर झाला वाटतं. काय म्हटली तू?
हाँ मग प्लेन है बेटा, ती तशी देते.
हा मग ती घर सारखीच असते ना मॅगी, मॅगी आहे, फक्त थोडा त्यात तडका मसाला थोडासा टाकला ना एक्स्ट्रा, मग ती जरा छान अजून छान लागते. पण तुम्हाला प्लेनच आवडते?
आमच्या घरी पण कंटिन्यू प्लेन.
प्लेनच ना? नाही मॅगी आमच्या घरात नाही राहत. हे साहेबांना अजिबात मॅगी नाही, बिस्किट कधी खात नाही पोरी. सकाळी चहा चपाती घरी तू बनवते ना, चहा चपाती बस.
हाँ वो पाटा टूट गया उसका.
हा
बाकी मॅगीला नाही, मॅवनीजला पण लय स्किप करतात. बर्गर पिझ्झा नाही. कधीतरी खूप रिक्वेस्ट केली ना मुलींनी तर मग मुलींना घेऊन देतात.
कसं आहे?
मॅगी मॅगी खाते मॅगी.
सोडून आले तुम्ही.
अरे आम्हाला वाटलं तुम्ही येणारच नाहीत.
आम्हाला दिलं मामांनी बाहेर काढून. मामा बोलले जावा जरा, जाऊन या, फिरून या.
आम्हाला जरा गरम व्हायचं, हा झाली का मॅगी?
आम्हाला गरम व्हायचंय जरा.
हो मॅगी झाली मसाल्यावाली, घ्या मग.
हम्म हाँ.
मग
इथं चाऊमिन आम्ही मागवलेलं आहे. लागली तर कसे गबागप गबागप मॅगी खातायत बघा सगळे. दाखव काय झाली माझी खाऊन. <laughs> मी पण खाल्ली. आणि बघू शकताय धर्मशालेला पाऊस पडतोय. आम्ही आहोत धर्मशालेला आणि चाऊमिन खातोय, कारण की गाडीचं ते हा प्रणवला द्या.
प्रणवला पाहिजे मला नाही.
हा आपण दोघं चम्मच घ्या. हा तर आम्ही इथं चाऊमिन मागवलेलं आहे, मॅगी खाल्लेली आहे आणि मस्त पाऊस पडतोय धर्मशालेला. वाव चांगली आहे.
सांगा त्यांना, भैया अच्छी बनाई, अच्छा है, टेस्ट अच्छा है.
वही अपना बैटरी वाली चलती है कार, पचास रुपये लेगा। उसको बोलना हमें शीतला मंदिर ले जाओ, शीतला मंदिर।
शीतला मंदिर हाँ, गोल्डन टेम्पल जैसा ही है वो.
पास में ही है।
हाँ, वो हाँ, पता है, पता है.
वो पानी में है पूरा मंदिर। शीतला मंदिर चले जाओ, उधर माथा टेको, उसके बाद वहां से ऑटो करो, बोलना हमें मॉडल टाउन ले जाओ।
Model town.
Model town जैसे वैष्णो माता की चढ़ाई है ना, वैसे पूरा बना हुआ मंदिर, बर्फ वगैरह सब होती है उसके अंदर शादी की।
हाँ हाँ.
फिर माथा टेक के उसके बाद सीधा शिवाला मंदिर आ जाओ। गोल्डन टेम्पल के बाहर बहुत अच्छे लोग हैं।
तर ते आम्हाला सांगताय, म्हणजे पंजाब, ते स्वतः पंजाबचे आहेत आणि तर आम्हाला सांगताय की पंजाबला कसं जायचं, म्हणजे कोणते कोणते पॉईंट बघायचे ते आम्हाला सगळं सांगतायत.
रात को बारह एक दो बजे तक बैठो आप, पास में ही है, सारा कवर हो जाएगा, तो आपको पूरा हो जाएगा। उसके बाद मॉल जाना है, मॉल भी है मॉल में काफ़ी सारे हैं, वो भी देखनी है तो थिएटर भी काफ़ी सारे हैं।
तर आता आमची मॅगी वगैरे सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे, बिस्किट खाऊन झालं आहे, चहा पिऊन झालेला आहे.
मार्केट जाना है तो मार्केट पास में ही है, मार्केट पास में ही है।
मम्मी, तुम्ही बाहेर माकडं बघितलं ना?
गोल्डन टेम्पल
माझ्या घरातच माकड आहे.
मेन मार्केट जो है ना गोल्डन टेम्पल के,
नाही, ते बाहेर माकडं बघितलं.
नाही, मला बाहेरचे माकडं बघायची गरज नाही. माझं एक मोठं माकड आहे, हे मोठं माकड, हे छोटं माकड.
ठीक है, पैदल अराउंड मतलब कि एक किलोमीटर के अराउंड सारी मार्केट है, सीधा रास्ते पे।
ऐक ना, बघितलं ना तुम्ही पण?
हा, बघितलं ना, मी बघितलं ना.
हा, ते माकडं होते ना, ऐक ना, ते माकडं होते ना,
तुला काय लागेल तेवढं?
ब्रदर ढाबा
आपण तीस आहे ना, ते पण तीस आहे, म्हणजे की आपण त्यांची फॅमिली आहे.
बढ़िया खाना, उससे बढ़िया खाना खाना है
हा,
आपणच आहे ती
तो ढूंढो आप केसर का ढाबा,
केसर का ढाबा
थंडी
ते इतका थंड मोसम आहे, इतकं भारी वाटतंय ना, माहिती का?
वो किधर है?
गळ्याला
वो भी आपका स्टेशन के पास,
हा, थंड वाजते. वा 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 वा, इतकं डेंजर ना,
केसर का ढाबा स्टेशन के पास।
इतकं म्हणजे वातावरण असं आहे ना, बापरे. आणि आता जर आम्ही तिकडे पुण्याला फोन केला ना, तर ते म्हणतायत की आमच्या इथं प्रमाणाच्या बाहेर गरमी चालू आहे, खूप गरम होतंय.
स्टेशन जाओ भाई, सुबह उठ के सीधे में क्या सुबह आठ छः बजे निकलो,
तर बापरे, इथं इतकं वातावरण डेंजर आहे, इतकी थंडी वाजते, असं शेकोटी करून बसा असं वाटतंय.
चिमणी बघ ती चिमणी.
पैसा भी कम लगेगा, एंजॉय भी आपका ज़्यादा होगा।
शिव मला अशी चिटकली ना तर मला इतकं बरं वाटतंय ना, माहिती का, गरमी भेटते.
शाम क्या करेंगे, शाम को जाके होटल देख लेंगे.
वाव.
मला पण
तर आता आपल्याला कुठे जायचंय? Golden temple.
Golden temple.
Hotel ढूंढ लेंगे.
गोल्डन टेम्पल माहिती, पंजाबचं गोल्डन टेम्पल.
सुबह क्या करेंगे, गाड़ी वाले को लेंगे, गाड़ी में मटेरियल डाल के होटल पे छोड़ देंगे.
हो, थंडी वाजते. तर आता ते आम्हाला सांगतायत व्यवस्थित कसं जायचं कसं नाही.
हाँ, उसको फ्री कर देंगे. वहाँ से फिर अपने अपने
सरक सरक खाली.
चलो.
चला, आपली गाडी नाही रिपेअर झाली ना? ओ
आम्ही बघून आलो पहिले.
नाही, ते आ- येईल ना, तो स्वतः येईल ना.
सर बाजू बाजू बाजू.
वातावरण गार आहे ना, तो येईल स्वतः.
तो कसं लावता?
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच झाले आहे, तरी आम्हाला अजूनपर्यंत हॉटेल भेटलेले नाही आहे. आम्ही हॉटेल शोधत शोधत वेड्यासारखे इतके कॉमेडी केली सगळ्यांनी, खूप कॉमेडी केली. वेड्यासारखे हॉटेलच शोधतोय, पण ते आम्हाला जाय खायचं आहे साऊथ इंडियन डोसा. तर आता फायनली आता इथं थांबलो होतो पेट्रोल पंपावर, थोडंसं पाय थोडीशी मोकळी केलीत आणि त्यानंतर पेट्रोल पण भरायचं होतं. तर आता आम्ही निघतोय पुढं.
आ. कुठं कुठं भेटला ढाबा आहे का?
आहे पुढं चेन्नई एक्सप्रेस म्हणून आहे.
बापरे, चेन्नई एक्सप्रेस ढाबा शेवटी आम्हाला फायनली भेटलाय.
आ गया ना सब? हा आ गया.
म्हणजे सगळे आले का?
हे सगळे आले ना? इकडे पुढं इकडे पुढं इथे दे बॅग.
काय आवाज द्यायला कोणी? प्रणव आला का? आला आला आला, अरे आला आला. तर आता आम्हाला फायनली डोसा खायचा होता, तर आहे म्हणतात
नहीं नहीं नहीं, आगे चलो, चेन्नई एक्सप्रेस है.
चेन्नई एक्सप्रेसला. बघू आता भेटतो का नाही भेटतो, कसा भेटतो. तर चला तुम्ही बघत राहा. सकाळचं जे म्हणजे निघालो होतो तिकडून धर्मशालावरून, आम्हाला आता बराच वेळ झालेला आहे. मला वाटतं संध्याकाळी सात आठ वाजतीलच आम्हाला, आठ किंवा नऊ वाजतील पंजाबला पोहोचायला. पंजाबला पोहोचायला हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्हाला तिकडे जेवण आहे. आता खूप भूक लागलेली आहे सगळ्यांना, सगळे कवटाळले, उंदरं फार असे उड्या मारायला लागले. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं नॉर्मली खाऊन घेऊया. तर मगाशी तरी आम्ही थोडीशी मॅगी खाल्ली होती.
हाँ, ये चेन्नई एक्सप्रेस.
तर आता बघूयात. आल आला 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 चेन्नई एक्सप्रेस आला. ए, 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 चेन्नई आला आला.
पहले देखता है कि चालू.
पहिले बघा Chennai Express, North Indian Chinese.
अरे थांबा, चालू आहे का बघून द्या, थांबा.
Chennai express मध्ये एक पण ट्रेन दिसेना.
बघ ना आहे रे, मला वाटतं चालू असेल.
अख्खं स्टेशन मोकळे.
ते संपलेले पाकिट आहेत का?
हम चेन्नई में पहुंच गए.
चेन्नई में पोहोच गया हम.
ए, चला.
काय काय टाक.
I I, चला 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 चला,
अरे ते शाहरुख खान ते दोघं थांबलेत आपले, लवकर या.
लवकर या लवकर या.
चमकाल बघा, लगेच डोळे चमकतील तुमचे.
ओ एकदा साऊथ बोला ना, साऊथ.
अण्णा अण्णा याला बोला, येडपडतना बोला ना, ए वडीकडे
याला बोला, याला चला बोला. ए
पो, अरे पो बनता पो.
प प चला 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 चला, डोसा खाएंगे डोसा खाएंगे. याला आपलीच वाट बघताय का काय सगळेजण? हा मम्मी, शेजा कुठं बसताय?
ये इडली डोसा.
इडली वडा सांबार डोसा.
बनवायला घ्यायचा.
सो फायनल डोसा भेटलेला आहे. हा बनतोय का? सगळं हॉटेल रिकाम आहे. ते नशीबच खराब आहे. किचन खूप घाण आहे.
आले ना.
हा नको बाई
शी, आता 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 नको नको आता आता नको.
अरे तुम्ही साऊथ इंडियन विचारता का लोकांना बाहेर गेले? इकडे साऊथ इंडियन भेटणार आहे का?
यार.
अहो पण दुसरं पंजाबी तरी भेटू दे ना.
टाइम वेस्ट करताय बाबा, सांगा ना लोकांना. अरे दाबा भेटला नाही आम्हाला, हे काय येडं
ऐका ना, जे भेटत तो. बरं, तुम्ही आता रोडला आले, कशा साऊथ इंडियन म्हणताय त्यांना?
साऊथ इंडियन म्हणतोय आम्ही त्याला.
हा?
त्याला आमचं नशीबच खराब आहे. एक तरी गिराईक होतं का?
इसलिए स्टेशन पे एक भी गाड़ी नहीं.
हो बसून घ्या चला.
गंदा है ढाबा.
ते बिचाराला खुश झाला होता बर का.
लय घाण होतं.
मैं रुका नहीं अभी आपको दूसरा
हा का बिचाराला खुश झाला होता, एवढे सगळे मेंबर आले.
मग तिथूनच आला होता ना.
हा कारण की कोणी आहेच हा हो
एंट्री रेस्ट्रिक्टेड लिहिलं होतं, दरवाजा उघडा होता आणि ते भांडे कुकर दिसत होते, म्हणजे किचन असेल.
हो काय झालं काय किचन घाण होतं खूप, आज इतकं डर्टी किचन होतं ना, मग ते खूप घाण वाटतं ग.
आत गेले, बापरे.
मग लास्ट टाइम पण ते भातामध्ये कॉक्रोच निघाला, ते एकदम ते मनात कसं तरीच वाटतं.
नाही, यांनी पप्पा जर आग गेले असते ना, तिकडे रोखल्या.
ठीक आहे, आता बघूयात कुठं भेटतं खायला. जरा पोटात आता कावळे
नाही, इकडचं नाही नाही घाण.
उंदर नाही, कावळे नाही, उंदरं ओरडायला लागलेत, उड्या मारतायत.
आम्ही उद्याला गेलतो ना, तिकडे पण असंच खालीच असे खेळते तर वरती बनवते एवढे.
फायनली आता एक दुसरं हॉटेल भेटलेलं आहे. आता इथं गाडी लावतो आणि आधी थोडंसं नॉर्मली खातो. मागच्या वाल्यांना फोन लावला का?
चांगलं आहे.
Good food is good, I love.
Dosa.
ए बाई, अगं तुझं का ढोशावरच अडकलंय का? डोसा नाही भेटला आपल्याला. आम्ही आलोय थोडंसं नॉर्मली कॅफेमध्ये.
मग मोमोज.
आपण कुठे आहे का? पठाणकोटमध्येच आहे का अजून? सोडलं का? पुढं आलात ना? हां, ते इथं थाई
पनीर नको, मी चायनीजच खाणार आहे.
काय खायचंय? काय खायचं? ओ ते तसं नाही तिथं, इथे हे कॅफे टाईप आहे. दाल खिचडा नाही भेटणार, कॅफे टाईप आहे इथं. बघा तुम्ही, हे बघा इथं बघा बरं.
इंडियन फूड.
फ्राईड राईस मागवला आहे, मंचुरियन मागवले आहेत. आता आम्ही खातो.
मग तुम्ही काय बोलताय Schezwan rice?
हो घे श्रेया, याच्यात घे चम्मच आहे.
पहिला काढा पाणी पहिले पिवे रे. कोण जात असेल का तिकडे बघायला?
तर आम्ही इथं थांबलो होतो नाश्ता का संध्याकाळचा, म्हणजे सहा वाजलेले आहेत, साडेसहा झालेले आहेत. आणि आम्ही इथं थोडंसं फार काही खाल्लं आणि त्यानंतर आता आम्हाला जायचं आहे. इकडे ड्रायव्हर, तिकडे ड्रायव्हर बसलेले आहेत. तिकडं आम्ही ड्रायव्हर लोकांचं पण खाऊन झालं का त्यानंतर मग आम्ही निघू. आमच्या गाड्या इथं लागलेल्या आहेत. तर आमचे बाकीचे दुसरे टेम्पोवाले होते ना, आमचे दुसरे मेंबर सगळेजण, तर ते तिकडं गेलेले आहेत, स्मार्ट बाजारमध्ये गेलेले आहेत. सो आता आम्ही पण खाऊन झालेलं आहे. आम्ही बाहेर आलो, ते आले की मग आम्ही पण निघू. हॅलो फ्रेंड्स, आता छानपैकी पोट भरलेलं आहे आणि आता डायरेक्ट आम्ही हॉटेलमध्ये आठ नऊ वाजता पोहोचू. तर जवळपास दोन अडीच तीन तासाचा प्रवास आहे अजून. तर तिकडं पोहोचल्यानंतर तिकडंच जेवण करणार आहोत. न तरी दहा वाजतीलच तिकडं जेवायला. तर आता एकदम मस्त असं पोट भरलेलं आहे आणि आता एकदम पडी मारतो थोडीशी, निवांत थोडंसं झोपतो आणि भेटते तुम्हाला पंजाबच्या हॉटेलमध्ये. तर चला मग बघत राहा. गाडी पडायची, गाडी <laughs> वजनाने गाडी पडायची सगळी. <laughs> सो फायनली रूम भेटलेला आहे आणि आता आम्ही थोडंसं रेस्ट रेस्ट नाही करणार, आता आधी फ्रेश होतो आणि जेवण करायला खाली जातो. तर मी रूमचा टूर तुम्हाला करून दाखवते. असा म्हणजे खूप कोपऱ्यात भेटला आहे ॲक्च्युली रूम, दोनशे अठरा नंबरचा. पण इकडून तिकडून रूम वगैरे भरपूर आहे. मला आधी स्टार्टिंगला रिसेप्शन बघून असं वाटलं होतं की रूम वगैरे इतके नसतील, पण रूम वगैरे भरपूर आहेत. मी एवढी ट्रिप झाली पण आम्हाला आता ह्या रूम म्हणजे डबल बेडचा रूम भेटलेला आहे. तर मी तुम्हाला रूमचा टूर करून दाखवते, म्हणजे रूम कसा आहे ते दाखवते. तर आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला जाऊ. चला तर तुम्हाला रूम दाखव.
या रूम मध्ये इकडे एक बेड आहे,
हे बघा, असं इकडे एक बेड आहे आणि त्याचबरोबर इकडे एक त्यांनी बेड ठेवलेला आहे. असं इकडं स्पेस पण भरपूर आहे. टी व्ही आहे, इकडं मेकअप करण्यासाठी आरसा आहे, मेकअप आणि चेंजिंग करण्यासाठी असेल बहुतेक. हा कबड पण आहे वाटतं. एवढं कोण राहणार आहे? आम्ही एक वन नाईट स्टे करणार आहे.
मम्मी.
इथं अशा प्रकारचं हे बघा मिरर आहे मेकअप करण्यासाठी आणि कबड आहे. पण कोण राहणार कोण आहे इथं यार एवढं? ए कबड कबड लॉक आहेत का यार हे? श्रेयजप्पा कबड लॉक, म्हटलं कबड लॉकच आहेत का काय? ओके, ते स्पे हे खुलतात वाटतं. आणि इकडं हो, पंजाबमध्ये आल्यानंतर एकदम गरमीच गरमी होते. हा थांब ना आता दोन मिनिट. तर आता फ्रेश होतो आणि मग खाली जेवायला जातो. चला पटकन तोंडावर पाणी मारून घे सगळे. सो आमची वाघ फॅमिली झाली आहे फ्रेश एकदम. झटपट अशी कामं असतात वाघ फॅमिलीचे. हां पप्पा पण बघा. तर आम्ही बॅगा वगैरे पटकन सेट केल्या. तर थोडंसं पाऊस पडायला लागला होता, धर्मशालावरून निघालो ना त्यावेळेस खूप पाऊस पडत होता. तर आणि बॅगा काय झालं, बॅगांमधली थोडीशी त्यांनी पॉलिथिन वगैरे कवर केली होती बॅगांवर, पण तरी कपडे आहे ना ओले झाले. तर मी आता रूममध्ये सगळे पांगवले आहे, फॅन वगैरे चालू करून दिलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत जेवायला. तो हा मधला पोर्शन आहे आणि मधला पोर्शन तिकडं टर्न घेतल्यानंतर मग तिकडं तो पार कोपऱ्याला आमचा रूम आहे. हां, इथे जवळ पाहिजे होतं थोडासा रूम, पण काय हरकत नाही, जाऊ दे. आपल्याला एक रात्र काढायची आहे. उद्याचा धर्मशाळा आपल्या याच्या अमृतसर इकडनं ना लिफ्ट जायचं का? हां, तर इथं लिफ्ट आहे. आता आम्ही लिफ्टने जातो आणि जेवण करून मग झोपायला येतो रूममध्ये. तर असं छान असं आहे. हे हे व्हिडिओ काढायचं अर्थ म्हणजे की प्रत्येक आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरलो ना तर प्रत्येक ठिकाणाचे वेगवेगळे असे अनुभव, वेगवेगळे रूम कसं काय आहे ते बघायला पण भेटतं. तर चला आता आम्ही जातो. इथं जेवणाचा मेन्यू आहे. डायनिंग हॉल बघा, अशा प्रकारे डायनिंग हॉल आहे. तर आता आम्ही इथं जेवण करतो, बसतो. इकडे इथं बस. सो बघू शकताय पंजाबमध्ये आजचा मेन्यू आमच्याकडे काय आहे. इकडं हॉटेलमध्ये चिकनची भाजी आहे, जिरा राईस आहे, पापड आहे, चपाती आहे, एक मिक्स भाजी पण आहे, व्हेज रायता आहे आणि सॅलेड आहे.
थंडी वाजते.
तर अशा प्रकारे जेवण आम्ही चौघ जण मस्त एन्जॉय करतोय. शिव चला तर मग या जेवायला सर्वांनी. तर पंजाबमध्ये आज आमचं हे असं जेवण आहे. तर आम्ही आता जेवण करतो आणि मग रेस्ट करायला जातो.